नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्रानुसार देवघर, किचन, मास्टर बेडरूम, शौचालय, सेप्टिक टाकी कोणत्या दिशेला असावी त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पूर्व दिशा, पश्चिम दिशा, उत्तर दिशा, दक्षिण दिशा, ईशान्य कोन, आग्नेय कोन, वायव्य कोन आणि नैऋत्य कोन. मित्रांनो, देवघर करण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण ईशान्य कोनमध्ये मानले जाते. जर तुम्हाला ईशान्य कोनमध्ये जागा नसेल तर पूर्वेच्या दिशेला सुद्धा तुम्ही देवघर करू शकता किंवा उत्तरच्या दिशेला सुद्धा तुम्ही देवघर करू शकता. पण दक्षिण दिशा आणि नैऋत्य कोनमध्ये देवघर कधीही करू नका. सर्वात बेस्ट ठिकाण देवघर करण्यासाठी ईशान्य कोन मानले जाते. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला किचन करायचं असेल तर किचन करण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण आग्नेय कोनमध्ये मानले जाते. जर तुम्हाला आग्नेय कोनमध्ये जागा नसेल तर वायव्य कोनमध्ये सुद्धा तुम्ही किचन करू शकता, पण ईशान्य कोन आणि नैऋत्य कोनमध्ये किचन कधीही करू नका. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला मास्टर बेडरूम बांधायचा असेल तर मास्टर बेडरूम बांधण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण नैऋत्य कोनमध्ये मानले जाते. जर तुम्हाला मास्टर बेडरूमसाठी नैऋत्य कोनमध्ये जागा नसेल तर पश्चिमच्या दिशेला किंवा वायव्याच्या कोपऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही मास्टर बेडरूम करू शकता किंवा दक्षिणच्या दिशेला सुद्धा तुम्ही मास्टर बेडरूम करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला शौचालय बांधायचे असेल तर शौचालय बांधण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण वायव्य कोनमध्ये मानले जाते. जर तुम्हाला वायव्य कोनमध्ये जागा नसेल तर पश्चिमच्या दिशेला सुद्धा तुम्ही शौचालयाचं बांधकाम करू शकता किंवा दक्षिणच्या दिशेला सुद्धा शौचालयाचं बांधकाम करू शकता. पण ईशान्य कोन आणि आग्नेय कोनमध्ये शौचालयाचं बांधकाम कधीही करू नका. त्यानंतर जर तुम्हाला सेप्टिक टाकी बांधायची असेल म्हणजे संडास टाकी बांधायची असेल, संडास टाकी बांधण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण वायव्य कोनमध्ये मानले जाते. सेप्टिक टाकी म्हणजे संडास टाकी ईशान्य कोन किंवा आग्नेय कोन किंवा दक्षिण कोनमध्ये कधीही बांधू नका. सेप्टिक टँक टाकी म्हणजे संडास टाकी बांधण्यासाठी सर्वात बेस्ट ठिकाण वायव्य ठिकाणी वायव्याच्या कोपऱ्यामध्ये मानले जाते. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.